आज काय प्लॅन तरी काय तुमचा? मला काय समजलंच नाही रे.
आज तंदुरी.
काय?
तंदुरी फ्राय बनवायची आज, तंदुरी फ्राय.
आज तंदुरी फ्राय, बापरे.
तंदुरी.
आज थोरात साहेबांकडून स्पेशल तंदुरीचं आपण आयोजन केलेलं आहे बनवायचं.
लोक तंदुरी वेगळ्या पद्धतीने बनवतात, पण आपण स्पेशल म्हणजे मक्खन मारून तंदुरी आज बनवणार तिथे.
अरे वा वा वा, चांगलीच होणार आहे.
परफेक्ट मसाला झाला.
परफेक्ट मसाला लागलेला आहे त्याला. पूर्ण मसाला पण बनवला होता ना तो पूर्ण आता त्या कोंबडीला लावलेला आहे. आता पूर्ण असा मसाला लावलेला आहे आपण. चला तर मसाला लावून झालेला आहे आणि आपल्याला आता पेटवायची आग. चला आता आग लावून घेऊया आपण, कारण आपलं बसवायचे,
चीज कुठे? चीज चीज कर आपला
आपली बसते व्यवस्थित.
अमूल बटर.
येस, मस्त, एक नंबर कडक.
कडक, एकदम कडक. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा लोकेशन असणार आहे आपला तळा. हा बघा, हा तळा आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच एक मित्रांबरोबर पार्टी केली होती, गावठी कोंबड्याची भाजी बनवली होती. आणि त्याच मित्राने आज पुन्हा काहीतरी आयोजन केलेलं आहे. कारण मला दुपारीच फोन केला की आपल्याला जायचं तळ्यावर. तर आम्ही पुन्हा एकदा तळ्यावर आलेलो आहे. दिनकर आहे आपल्याबरोबर. आज काय प्लॅन तरी काय तुमचा? मला काय समजलंच नाही रे.
आज तंदुरी.
काय?
तंदुरी फ्राय बनवायची आज, तंदुरी फ्राय.
आज तंदुरी फ्राय, बापरे.
चालेल, मग काय करू, येऊ घ्यायला?
कोंबडी आणले वाटतं.
हो,
किती किलोची आहे?
2 किलोची आहे.
मग जाताना एक काम कर,
चला तर आज आणलेले तंदुरी बनवायचा प्लॅन आहे सगळ्यांचा मित्रांचा.
बाब्याला घेऊनच येतो मी. हा तिकडे जाऊ दे
तर आता कोंबडी 2 किलोची कोंबडी आणलेली आहे, chikan.
हा, तर मग बाब्याला घेऊन जा, त्या बाब्याला घेऊन येतो.
तर ते काय काय करतो होता त्या?
9 वाजता उचलून नाही थांबा, मग 9 येऊ आपण असं.
थोडे जरा तिला आता साफ करून घेऊ आपण.
भाजी बिजी मच्छी
तिला जरा
अच्छा, तिला
बिच्छी घेऊन जा.
लाईन मारून घेऊ.
चिरा मारायच्या आहेत ना आपल्याला, आता चिरा मारायला लागतील.
तिकडे भेटेल का?
तर मित्रांनो, इथे आपण मस्तपैकी पार्टी केली होती मित्रांबरोबर. त्या ती व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आहे. असंच प्रेम असू द्या आपल्यावर आणि असंच पुढे चालत राहू द्या. तर आता इकडे बघूया, आता आपले पुढे 2 मित्र आहेत, ते सुद्धा आलेले आहेत. आणि थोरात साहेब आपले आलेले आहेत बरेच दिवसातून आपल्याबरोबर.
नमस्कार अरुण भाऊ.
<laughs> कारण मागच्या वेळी तुम्ही नव्हतात, पण आज तुम्हाला वेळ भेटला त्यामुळे तुम्ही आलेले आहेत. कसं वाटतं आज पार्टीला? आज पार्टी तुम्हीच आयोजन केलेली आहे आणि मला बोलवलं आहे. अनिलनी पण सांगितलं निकरला की अरुणला बोलू, आज तल्यावर जायचं आहे. पण आज कसं काय तुमचा प्लॅन कसा काय झाला? आज आज पार्टीचा प्लॅन कसा काय केला तुम्ही?
ते काय झालं माहितीये का?
खरं तर म्हणजे प्रदीप थोरातचा बर्थडे होता मागे, तर त्या टायमाला आम्हाला पार्टी करायला जमलं नाही, त्याच्यामुळं आजचं नियोजन केलेलं आहे.
अच्छा अच्छा, असं असं आहे का? अच्छा, थोरात साहेबांचा आज बड्डे, बऱ्याच दिवसापासून बड्डेची पार्टी बाकी होती, त्यांच्यामुळे आज वाटतं यांनी प्लॅन केला आज तंदुरी बनवायची. तर चला तंदुरी बनवायची.
स्पेशल तंदुरी, स्पेशल तंदुरी.
हा स्पेशल आज थोरात साहेबांकडून स्पेशल तंदुरीचं आपण आयोजन केलेलं आहे बनवायचं.
लोक तंदुरी वेगळ्या पद्धतीने बनवतात, पण आपण स्पेशल म्हणजे मक्खन मारून तंदुरी आज बनवणार तिथे.
अरे वा वा वा, चांगलीच होणार आहे. तर सरळ सरळ आता दिनकरनी चला, रेषा मारायला घेतलं, त्याच्यात मस्तपैकी असं माल मटेरियल जाईल त्याच्यात <coughs> व्यवस्थित कर. सुरी आणली होती मी, बघ ना.
सुरीला धार कमी आहे ना, मग ब्लेड घेतली मी, पण ते व्यवस्थित झालं पाहिजे ना कटिंग.
अच्छा, त्यात आता थोडी कटिंग करायला घेतली दिनकरनी.
सोडून त्याला प्लेटच लागतो, प्लेटमध्ये होतो तो मस्त.
तंदुरीसाठी आपल्याला मसाले मिक्स करायला लावलेत. याच्यात काय काय घेतलं आता?
मीठ, हळद, मसाला आणि हा सुहाना Tanduri chikan मसाला.
कुठला हा रेडीमेड घेतलेला आहे मित्रांनो, सुहाना chikan tanduri मिक्स मसाला आहे ना पूर्ण.
सुहाना chikan
मिक्स मसाला,
चला तर हा तर त्याच्यात
त्यात धना पावडर पण टाकते.
पेस्ट आहे ती.
अच्छा पूर्ण मिक्स केलेले आहेत ना हे?
हा,
मिक्स.
पूर्ण मसाले मिक्स आहेत आणि आपण रेडीमेड घेतलेला chikan tanduri मसाला त्याच्यात मिक्स करूया, कारण आपल्याला हे पूर्ण आपल्या चिकनची आपली हे घेतली ना कोंबडी, तिला लावायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे तंदुरी कशा प्रकारे आणि प्रत्येकजण आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने तंदुरी बनवतो, पण आज आमच्या पद्धतीने आम्ही तंदुरी बनवलेली आहे, कारण राजू थोरात साहेबांनी सांगितलं आहे पण आज वेगळ्या पद्धतीने तंदुरी बनवायची. तर बघूया त्यांचे काय प्लॅन आहे तंदुरी बनवायचा. आता chikan मसाला तंदुरीचा त्याच्यात मिक्स करूया आपण. आता त्याच्यात लिंबू पण लागेल का
हो, लिंबू लागेल ना
पूर्ण? अरे रेडीमेड पूर्ण आहे रे ते. लाल भडक दिसतो आपल्याला. सगळा टाकणार का?
सर्व.
पूर्ण रेडीमेड मिक्स मसाला आहे हा.
तो आहे तर आपला आगरी मसाला लागतोच ना तो.
हा पण म्हणून तर आपण ते टाकलं ना दिनकरने, पूर्ण ते मसाला मिक्स केलेला आहे आणि हा त्याच्यात मिक्स करून मिक्स करायला घेतलाय.
थोडी sejvanchatani आणली ती थोडी घेऊन ये.
अच्छा, sejvanchatani पण लावायची का त्याला? मसाला मिक्स करून झालेला आहे आणि त्याच्यात टाकायला लावलं आहे लिंबू. लिंबूमुळे जास्त फ्लेवर चांगला येतो आणि थोडे आंबट तिखट असा हा तंदुरीचा प्रकार असतो. दोन्ही साईडला पहिले आपण याच्यावर लिंबू निपळायला लावलं आहे, त्याच्यात पण टाकायला लागेल असेल ना.
हो, थोडं टाकून त्याच्यात
बघा ही बनवण्याची पद्धत थोडी वेगळी, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात तंदुरी, पण ही आमची एक वेगळी पद्धत आहे बनवण्याची.
मी ज्या वेळेस तंदुरी बनवायचो त्यावेळेस आम्ही आपले आगरी पद्धतीचे जे मसाले वगैरे असायचे ते यूज करत होतो.
हां, अच्छा, पण आता
बट आज chikan सुहाना तंदुरी स्पेशल मसाला आज त्याच्याने कशी होते त्याचा फक्त आज एक तर्क घ्यायचा आहे आपल्याला.
अच्छा तो ती अच्छा ते त्याचा दिनकरनी घेतलं आहे ते मिक्स केलेलं पूर्ण मसाले आहेत. आता ते आपल्याला तंदुरी बनवण्यासाठी ते लावायचे त्याला. <clears throat> पूर्ण एक लिंबाची पाकळी पूर्ण लावलेली आहे आणि त्याच्यावर आता लावायचे पूर्ण असा.
थोडी शेजवान चटणी टाकू आपण.
अच्छा, ही रेडीमेड आणलेली sejvanchatani आहे आणि त्याच्यात थोडी मिक्स करूया आपण, त्याच्याने थोडा फ्लेवर चांगला येईल ना. चायनीज बनवली sejvanchatani ही बघा वाटीमध्ये आहे आणि त्याच्यात थोडी मिक्स केलेली आहे.
भरपूर चांगलं मिक्स झालं. चला लावूया आपण आता कोंबडीला मस्तपैकी.
ही थोडी आतमध्ये.
आतमध्ये थोडा मसाला गेल्यानंतर थोडा खायला पण व्यवस्थित लागेल ना ते.
लिंबू अर्धाच पडला.
त्याच्यावर नंतर मारू शकतो ना आपण परत,
खूप स्पायसी होण्याची शक्यता वाटते.
कारण मसाला तसं झाला आहे दिसतोय पूर्ण मसाला.
हां हां,
आता त्या कोंबडीला लावायला लावला आपण. आणि हे पूर्ण Tanduri बनवायची ते आपल्याला पूर्ण अशा निखाऱ्यावर बनवायचे, कारण आपण जाल बनवू आणि त्या जालाच्या पूर्ण आपण निखारे तयार करणार आहोत. कोळसा असतो ना तसा त्या टाईप कोळसा करायचा आणि त्याच्यावर आपल्याला ती Tanduri पूर्ण शिजवायची. कारण Tanduri कोळशाच्या ह्याच्यावर जर तर केली ना आपण तर ते व्यवस्थित होते, कारण जाळावर केली तर ती लवकर काळी पडते ना.
बरोबर.
हां, मला तेवढं तर माहिती आहे काय गालावर, कारण ती काळा करपल्यासारखी ना.
काळपट करपल्यासारखी वाटते.
असं बघूया आपण आता याच्या
कोळशावर लिमिटेडमध्ये होईल ती.
कोळशावर, म्हणून तर धीमी गतीने आता आपण चिरा मारलेत ना त्याच्यावर आपण आता त्याच्यामध्ये हे बघा मसाला थोडासा टाकून व्यवस्थित मस्तपैकी 2 किलोची कोंबडी आणि बनवायला लागले Tanduri.
परफेक्ट. मसाल्याचा मारा करत आहे.
Tanduri बरेच जण बनवतात, तर आज वेगळाच पॅन Tanduri बनवायचा.
अनिल साहेब आपले काय बोलत नाही आज.
आज अनिल साहेब गप आहेत.
मी झाल्यानंतर बोलणार,
हा
हा,
पूर्ण झाल्यानंतर बोलणार.
पूर्ण झाल्यानंतर थोडा साहेबने बरी आपल्याला माहिती दिलेली आहे तंदुरीची, कशा प्रकारे असते Tanduri आणि कसे बनवायचे, कारण
आज त्याचा खास बर्थडे आहे, त्याच्याबद्दल तो बोलतोय आपल्याला Tanduri
नाही, ॲक्च्युली बर्थडे
त्यांना
बनवायची.
झालेला आहे माझा, बट ती बर्थडेची आजची पार्टी या हिशोबाने आपण मित्र एकत्र आलेलो आहोत.
पार्टी एकत्र. अच्छा,
या उद्देशाने आपण जी हां हां हां
थोडक्यात थोडक्यात काय होईना पण एक वेगळी थोडी तंदुरीची एक
याच उद्देशाने आपण तंदुरीचं फक्त एक हे केलेलं आहे, प्लॅन केलेला आहे.
प्लॅन केलेला आहे.
पण तू अनिलच्या बर्थडेला नव्हतास.
अच्छा,
अनिलच्या बर्थडेला मी बाहेर होतो.
बाहेर कुठे गेला असेल.
हां, काशीद बीचला होतो मी,
अच्छा, पण आपण तेव्हा इथेच पार्टी केली होती ना आपण दिनकर?
अलिबाग.
हो, इथेच केली होती आपण.
तेव्हा आम्ही गावरान कोंबडा आणला होता इथे.
नक्कीच नक्कीच, मला समजलेलं.
तुला फोन पण केला पण तू होता बाहेर, त्याच्यामुळे तू येऊ शकला नाही.
बरोबर बरोबर.
चला
बघा आपली Tanduri,
चला, आता मालमटर तर पूर्ण लावून होत आहे आपलं बरोबर. छान कलर तर दिसतो आपल्याला, कसं दिसते बघा.
खूप छान मसाल्याचा प्रकार आहे आणि स्पेशली मसाला म्हणजे हा एकदम ज्या तंदुरीवर छान लागलेला आहे.
हां,
आता ज्या वेळेस उष्णता मिळेल त्यावेळेस खरी टेस्ट तंदुरीची समजेल आपल्याला.
तर त्याच्या तंदुरीची आपल्याला समजेल, कारण निखाऱ्यावरच चांगली चांगली भुजली जाते ही Tanduri.
एक परफेक्ट मसाला झाला.
परफेक्ट मसाला लागलेला आहे त्याला. पूर्ण मसाला पण बनवला होता ना तो पूर्ण आता त्या कोंबडीला लावलेला आहे.
आणि दिनकरला एक्सपिरियन्स चांगला आहे Tanduri वगैरे हे करण्याचा, असा मसाला वगैरे.
दिनकर हा ऑलराऊंडर आहे.
येस.
तुला माहिती ना, कारण सगळं त्याला येतं, मासे पकडता येतात.
बट कसं आहे, स्वतःहून तो एक नियोजन आपण जरी केला मित्रांनी तरी स्वतःहून तो येस, बनवण्याची त्याच्याकडे टेक्निक,
हा, पण बनवण्याचं टेक्निक आणि त्याला माहिती आहे माल मटेरियल पण कसा लावायचा.
मसाले वगैरे कसे, हा मीठ किती टाकायचा, तेल
वर दोन तांगडीवर
हा, प्रमाण प्रमाण किती असतं सगळं बनवतं, भाजी बनवते तर मासे
किती टाकायचा. येस
वरशी वरशी
पकडता येतात, मासे करता येतात. हे बघा कशी आता पूर्ण असा मसाला लावलेला आहे आपण. चला तर मसाला लावून झालेला आहे आणि आपल्याला आता पेटवायची आग. चला आता आग लावून घेऊया आपण व्यवस्थित.
थोडी आपण तिला मॅरिनेट करून घेऊ, थोडं ठेवून देऊ आपण.
हा, आता थोडा वेळ त्या ठेवून देऊया, 10 ते 15-20 मिनटं मॅरिनेट होईल त्याच्यात पूर्ण.
येस, कारण त्याच्यावर लिंबूचा मारा केलेला आहे, त्याच्यामुळे जरा अजून म्हणजे जी स्पायसी तर होणारच, बट ती खाण्यासाठी एकदम ठिसूळ लागेल आपल्याला.
स्पायसी त्याच्यामुळे टेस्टी लागेल, टेस्टी लागेल.
येस.
चला बघूया आता आपण निखारा बनवूया आपण.
बाहेर नको कसं
अरे भाई, या निखाऱ्यावर आपल्याला Tanduri करायची आहे. त्या निखारा बहुतेक होत चाललेला आहे, होत झालेला आहे म्हणजे बहुतेक. आणि आपण आता त्याच्यावर हा तर मित्रांनो, हिवाळ्याचा दिवस चालू म्हणजे हिवाळा महिना चालू आहे, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत.
हे थोडा कोळसा टाक.
आणि या थंडीच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे का दिवस छोटा असतो. तेव्हा इकडे सूर्य मावळता झालेला आहे, कारण दिवस छोटा असतो, 6:30 वाजेपर्यंत पूर्ण काळोख होतो, त्याच्यामुळे आता थोडा काळोख होत चाललेला आहे. आणि इकडे <coughs> निखारा बनवलेला आहे आपण. आता ही वेगळी स्टाईल काय आहे, हां हे बनवायला लावले काय माहिती दिनकरनी, दोन काठ्यांची. हे दोन्ही साईडला लावायचे का?
दोन्ही साईडला दोन.
दोन्ही साईडला दोन लावायच्या. एक तर तयार झालेलं आहे. अच्छा, दोन्ही साईडला आहे. आणि ह्या निखाऱ्यावर ठेवायचे ते दोन्ही साईडने अशा काठ्या उभ्या केलेल्या आहेत निखाऱ्याच्या बाजूला.
धाराचा तुमचा पत्त्या नाही.
आणि इकडे सळई घेतली, मध्येच कोंबडीला आपण ते सलईमध्ये रुतवायची. हां, तिकडनं तशी सळई टाकून, हां तिकडनं निघलं पाहिजे. परफेक्ट,
चले बाजी.
एक नंबर झाली, बरोबर बसलेली आहे मध्येच. उद्या मसे आता आपल्याला या निखाऱ्यावर ठेवायचे.
थोडी मध्ये घे, मध्ये घे,
काठ्या बघ कशा दोन्ही साईडने लावलेल्या आहेत निखाऱ्याच्या बाजूला. तिथे आता कोंबडी आपली सळीच्या मध्ये एकदम मध्ये घे म्हणजे व्यवस्थित ती
मधोमध घे तिला.
घ्या अजून थोडी मध्ये
अजून थोडी, अजून थोडी, बस.
दोन्ही साईडला.
Okay, परफेक्ट.
हो, परफेक्ट झालेली आहे. चला आता ठेवूया आपण निखाऱ्यावर,
चीज कुठे? चीज थोडा चीज कर आपला
कारण आपलं बसवायचे, आपली बसते व्यवस्थित.
अमूल बटर.
बघा आता परफेक्ट
परफेक्ट नियोजन,
अरे वा, काय नियोजन केलं.
व्हेरी नाईस.
होते व्यवस्थित. आता बघूया, आता आपल्याला निखारा व्यवस्थित ती शिजवायची.
काय हवा मग.
बघा पूर्ण हवा मारशी सगळं जाळ होईल. थोडा हे होऊ दे व्यवस्थित, बघूया आता.
थोडी आपल्याला अजून व्यवस्थित शिजायला थोडा वेळ लागेल बरं, ते अर्धा ते एक तास लागेल मला तर वाटतं, कारण निखारावर तेवढा निखारा भेटला पाहिजे व्यवस्थित.
थोरात साहेबांची पार्टी एकदम झकास आहे. असं नियोजन मी तर पहिल्यांदाच बघितलं.
करते सगळी बसलेत, Tanduri कधी होते आणि <laughs> आपली Tanduri इकडे चालू आहे. एक साईडनी थोडी आपण ते थोडी शिजून घेतली आहे, थोडं काळपट दिसतंय आपल्याला थोडं, पण ते नंतर व्यवस्थित शिजेल. आणि आपण पलटी मारलेली तिला, बघा कशी दिसते पलटी मारलेली. दोन्ही साईडनी काठ्या लावलेल्या आहेत आपण, थोडं जाल केलेलं आहे, पण निखारावर आपल्याला वेळ लागेलच.
हे राजू, थोडा हे हवा मार त्याला, हवा मार.
त्याला निखारावर होते आपले मस्त.
हा, थोडी हवा मार.
हा असं निखारावर दूर येतं थोडं.
जाल झाला नाही पाहिजे, इंगल झाला पाहिजे आपल्याला, जाल नाही झाला पाहिजे एकदम.
राजू बसला हवा मारीत
बटरनी बटरचं काम केलेलं आहे.
होतं हे मस्तपैकी.
बटर लावलं का बटर?
बटर टाकलं आपण,
हो हो, बटर लावलं.
हा,
बटर टाकलंय वरून थोडं आपण बटर टाकलेलं आहे त्याच्यावर.
बटरचं काम मस्त केलं.
गरम करून लावलं ना?
हो हो,
त्याच्यावर बटरमुळे आपल्याला थोडा फ्लेवर खायला चांगला लागेल, फ्लेवर चांगला येतो बटरमुळं तंदुरीसाठी. Tanduri होतंय.
राजू, तू कधी बनवली होती Tanduri?
मी एकदा दोनदा बनवलेली Tanduri, बट त्याच्यानंतर कधी इंटरेस्ट घेतला नाही.
हां,
सो आज आपण मित्रमंडळी एकत्र आलोय या उद्देशाने आज तंदुरीचं आपण एक नियोजन तयार केलेलं आहे.
पण आता आणि आपली Tanduri होते बऱ्यापैकी होते आपली ना, होईल आता.
येस येस, नक्कीच.
राजू, तुझी ना आमची भेट भरपूर दिवस झालीच नाही रे, 2 महिने 3 महिने होऊन गेले.
हां,
हां, 2-3 महिने आपण काय भेटलोच नाही.
काय असं काय?
नाही, कामानिमित्ताने जरा मी इथे गेलेलो आपला हैदराबादला,
हा,
अच्छा,
त्याच्यामुळे काय मला पॉसिबल झालं नाही. सो आज आपण एकत्र आहोत, त्याच्यामुळे no tension, no problem.
चला थोडंफार
तू असल्याशिवाय मजाच नाही रे.
हां, एन्जॉय.
पार्टी थोडं एन्जॉय आणि मजा मजा वाटते जरा.
Yes yes. मित्रांमुळे ही दुनिया पूर्ण नाही ना. मित्र असतील तर एक तो सहारा असतो ना.
हो बरोबर.
अरे
मित्रांमुळे कुठली पार्टी ना कुठला एन्जॉय पण आपण करू शकत नाही.
हां, सुखा दुःखाला जे मित्र येतात, फॉर एक्झाम्पल तुम्ही तिघे जण, या उद्देशाने आपण एकत्रच बसलोय ना.
अरे, ओनली पार्टीला आमच्याबरोबर असतो आणि इतर दिवस ओनली बाहेर.
नाही, ॲक्च्युली आता मी चाललोय, पुढच्या आठवड्यात चाललोय मी, डिसेंबरच्याच फर्स्ट मंथ अँड फर्स्ट वीकमध्ये काश्मीरला चाललोय.
अच्छा अच्छा, काश्मीर काय?
गुलबर्गला,
हां,
त्याच्या अगोदर आपण एक पार्टी ठेवू ना.
गुलबर्गला.
अच्छा, पार्टी काय पाहिजे?
जाण्याच्या आधी एक पार्टी झाली पाहिजे.
हा, येस येस, जाण्याच्या अगोदर एक आपला जलसा होणारच.
एक
काय लावऱ्या पाहिजे स्पेशल लावरी.
एक
लावरी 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 आणू ना.
लावरी फ्राय,
हा, स्पेशल लावरी.
लावरी फ्राय.
येस येस, गावठी लावरी आणू.
हा हा
आपले मित्र आहेत काही, आपले आदिवासी बांधव आहेत,
हा,
अच्छा, गावठी लावरी मिळते का त्यांच्याकडे?
त्यांना सांगून आपण लावरी. Yes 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 yes.
अच्छा, जंगलामधली. अच्छा, जंगलामधली गावठी लावरी तर खायला एकदम मजाच वाटेल ना.
नक्की.
हां, स्पेशल गावठी लावरी.
मी तर कधी जास्त, मी तर नाही खाल्ली, एकदा खाल्ली होती, पण आता ते आठवत नाही तिची ती कशी लागते ती.
हम्म.
पण बघूया आता नंतर पार्टीला आपल्याला कळेलच गावठी लावरी कशी लागणार आहे ती.
तर आता काय आहे?
चला आपली Tanduri आता
Tanduri.
मी आता जस्ट तुम्हाला सांगत नाही, मी तुम्हाला एक मटन खायला देणार आहे.
आहेच आहे. वेगळ्या पद्धतीचं
तेव्हा
येस येस.
मटण तरी काय, कुठल्या प्रकारचा मटण?
नाही, म्हणजे ते आता सांगू शकत नाही, एक तुम्हाला सरप्राईज देणार आहे मी.
हो, अरे वा, व्हेरी
अच्छा, एक सरप्राईज सुद्धा आहे.
हां, जसं की आपण गावठी कोंबडा खातोय,
गुड. हा
हा,
बकऱ्याचं मटण खातोय,
हा
अच्छा
फिशमध्ये मच्छ्या वेगवेगळ्या प्रकारच्या खातोय.
हम्म
सो मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे.
हम्म
अच्छा, म्हणजे ते तुझ्या मनामध्ये ठेवलेले, तू ते आम्हाला अचानक देणार ते.
हां, येस येस. आणि त्यावेळेस जशी तुम्ही व्हिडिओ करणार तसं म्हणजे तुम्हाला शो होणारच आहे त्यावेळेस.
हा, अरे वा, क्या बात आहे.
आत्ता सांगून फायदा नाही.
चला, थोरात करून आपल्याला एक वेगळ्याच पद्धतीचं काहीतरी मटण खायला भेटणार आहे 3 डिसेंबरला, कारण
3 डिसेंबरला.
पण मी बनवणार नाही.
तो बाहेर जाणार.
हा, मी बनवणार नाही,
हा हा,
त्यावेळेस मी आचार्य होईल ना, तुझ्याकडून
बनवणार तुलाच. हा, बनवायचे
अच्छा, कारण
काहीतरी सजेशन घेणार ना मी.
तुलाच, मी बनवणार नाही.
तू आम्हाला सरप्राईज देणार आहे, त्याच्यामुळे ते तुलाच
येस,
हा कुठल्या देशाचा आहे?
बनवावं लागणार.
Okay, no problem.
हा,
कुठल्या देशाचा आहे हे करणार आहे?
चला तर आपली होते Tanduri.
मस्त मस्त, खूप छान रंग चढलेला आहे तिला.
मस्त
Tanduri स्पेशल सुहाणा मसाला.
ऑइल सोडलंय तिने? ऑइल सोडलंय?
ऑइल सोडलंय ना,
ऑइल सोडलंय.
ऑइल सोडलंय, मस्त आहे की,
बहुतेक झाले पाहून तर शिरली.
खूप छान, खूप छान.
मस्तपैकी.
शिजल्यानंतर टेस्ट वेगळीच लागणार याची, कारण की आपण एक वेगळ्या जागेमध्ये आज तंदुरीचं हे करत आहोत.
वेगळं म्हणजे बाजूला काय आहे?
बाजूला तळाव आहे, तळाव.
तू बर्थडेला आम्हाला भेटला नाही रे, स्वतःच्या तुझ्या बर्थडेला आम्हाला तू भेटला नाही.
तलाव.
हे तर मेन विषय, तू बाहेर गेलास.
ओके, नो प्रॉब्लेम मित्रा. Next month first week full enjoy party.
अच्छा, डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात
तुझी बर्थडे,
3 तारखेला
आपल्याला राजूकडून पार्टी मिळणार आहे, ती पण वेगळ्या पद्धतीची.
तू बर्थडे पार्टी कुठे केलीस?
मी बर्थडे पार्टी काशीदला, अलिबाग काशीद बीचला.
हा,
येस.
अच्छा, वेगळे मित्र असतील त्याचे
अरे तू आम्हाला सोडून गेलास मग.
नाही नाही, सोडण्याचा विषय नाही रे, मी तुमच्यात आहेच,
म्हणून तर आज
हा हा,
राहणारच आहे, तो विषय नाही.
कामधंदा
बट फॅमिलीच्या नियोजनाप्रमाणे
म्हणून.
अच्छा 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 अच्छा,
गेलेलो.
अच्छा, पार्टी म्हणजे बर्थडे केला तो त्यांनी
Yes yes yes
फॅमिलीमध्ये केलं तू?
फॅमिली साजरा करून त्याच्या आता आपण भेटलो नाही, त्याच्यामुळे आज आपल्याला त्यांनी तंदुरीची पार्टी द्यायची ठरवली ना आज आपला.
yes yes. Tandoori मित्रांसाठी एक नॉर्मल पार्टी आहे.
अच्छा अच्छा
येत्या 3 तारखेला डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी पार्टी करणार आहोत आपण, ती वेगळ्या प्रकारची पार्टी असणार आहे.
अच्छा,
वा, व्हेरी गुड.
वेगळ्या प्रकारची पार्टी. वा, व्हेरी गुड. आता आपल्या निखाऱ्यावर Tanduri होते. आणि मित्रांनो, सध्या हिवाळ्याचा दिवस, हिवाळा महिन्याचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळं जरा दिवस छोटा आहे, थोडा अंधार परत पडत चाललेला आहे. हे बघा, थोडा काही अंधार आपल्याला होईलच, त्याच्यामुळं तो आपला थोडंफार तंदुरीचं शिजण्याचं काम चालू आहे. बघूया आता इकडे Tanduri शिजते निखाऱ्यावर, वेळ तर लागणारच आहे. चला तर मित्रांनो, काळोख पडत चाललेला आहे, पूर्ण असं अंधार पडत चाललेला आहे बघा.
या थंडीच्या मोसमचा विषय पडला.
आणि इकडे Tanduri अजून होते, थोडा जाळ होतोय, पण Tanduri आपले थोडे व्यवस्थित होत चाललेली आहे. हे बघा, दिसते आपल्याला. स्मेल पण सगळं छान येतो जरा, कारण आपण बटर मारलेलं ना, थोडं आपण अजून बटर मारूया त्याच्यावर, थोडं बटर आण, मस्तपैकी असा जाळ आहे,
Yes yes, ओके.
बीवाय बीवाय काय
होते आपली Tanduri छानपैकी. थोडा वाटतं आपल्याला थोडं शिजलेलं.
त्याची आवश्यकता नाही. बघ ठेचला बघ.
आता डायरेक्ट केलाच ना.
कुठे घे, चम्मच घे.
चम्मच.
तेल नको करू आता, डायरेक्ट तेल लागतं थोडं थोडं.
हॅलो.
त्याचे बटर राजूने घेतलं बटर लावायला.
हा,
आणखी बटर मारूया.
अगं टाइम लागला, ते Tanduri बनवायला लागले आणि ते व्हिडिओ काढायला लागले, त्या
सुरुवातीला आपण बटर मारलेलं आहे, आता पुन्हा आपण बटर मारूया त्याच्यावर, कारण जास्त आपण त्याच्यात मुरेल ना ते बटर, त्याच्यामुळे खायला पण आपल्याला चांगलं चांगलं लागेल ती Tanduri.
आता आज का वार काय?
हे बघा, कुरकुर Tanduri बनवता बनवता आपल्याला पूर्ण अंधार झालेला आहे आणि आपली इथे Tanduri नाही बोलला तर 99% झालेली आहे.
टेस्टी, कुरकुरीत लागेल.
हे बघा Tanduri, आणि आपल्याला फक्त ते सेव्ह करायचे कसं लागते ती खायला, कारण आपण मस्तपैकी तिला मसाला लावून, Tanduri मसाला लावून निखारावर केलेली आहे आणि ते व्यवस्थित मला वाटतं झालेली आहे आणि त्याच्यावर बटर मारलेलं आहे आपण. बघा Tanduri छान दिसते Tanduri. हा तर मित्रांनो, Tanduri बनवत होता पूर्ण आपला अंधार झालेला आहे, कारण पूर्ण काळोख झालेला आहे आणि या काळोखामध्ये आमची Tanduri तयार झालेली आहे. तर इकडे आपले मित्रमंडळी सगळे बसलेले आहेत. Tanduri बघा, Tanduri बघूया आपण आपली ही Tanduri बघा कसे आहे.
हाय गाईस फ्रेंड.
खाली ठेवायला काय आहे ना, पण आपण पिशवी ठेवली आपलं आणली ती. तर Tanduri आपली छान अशी पैकी झालेली आहे आणि बाजूला आपली sejvanchatani जी आपण रेडीमेड विकत आणली होती आणि ती आहे बघा, आणि ती आता आपण मस्त खाऊन बघणार आहोत. तर आपली मित्रमंडळी सगळी बसलेली आहेत.
हाय.
हा बघूया आता Tanduri कशी झालेली आहे. कोण पहिले खाऊन बघणार आहे मला सांगा बघा.
राजू, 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 तू टेस्ट करून बघ.
ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा, राजू आता पहिल्यांदाच.
हे बघा आपला special piece, leg piece, chicken tandoori.
अच्छा, पण Leg piece आवडतं का?
Yes, leg piece म्हणजे आपण एक नॉर्मल टेस्ट बघूयात.
हां बघूया आता chikan tanduri आपली.
बघा chikan पीस किती सॉफ्ट आहे, मसाला वगैरे किती परफेक्टली त्याच्यामध्ये गेलेला आहे. आता मी खाऊन बघतो थोडी नॉर्मली.
अच्छा, नॉर्मली खाऊन बघतोय, समजेल आपल्याला कसं
मस्त, छान, एक नंबर, मस्त मस्त, एकदम परफेक्ट सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये हे झालेल्या आहेत.
मसाला कसा झालेला आहे, एकदम परफेक्ट. दिनकरनी व्यवस्थित व्यवस्थित प्रमाणात सगळं
आणि त्याचं मेन सर्व श्रेय बोलला तर आमचा मित्र दिनकर गाडे, ज्यांनी बनवण्यामध्ये पूर्ण म्हणजे मेहनत घेतली.
दिनकरनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे.
येस, खरं योगदान Tanduri बनवण्याचं त्याचंच आहे. सो मला तर येत नाही, एक दोन वेळा बनवली, पण आज वेगळ्या पद्धतीने आपण एक तंदुरीचं एक नियोजन केलेलं आहे. सो दिनकरला मी खरंच म्हणजे
त्यामुळे
तर मी काय बोलतो, ते पीस एकदम परफेक्ट शिजलेत का असे का बघ ना, काढून बघ ना,
येस, नॉर्मल नाही नाही बघितले, छान
तरी पण एक
पूर्ण काढून बघ ना
छान छान छान
लेग पीस तर तुला एक ते लेग पीस थोडी तू खाऊन तर बघितले, पण
तू पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित.
बघितलं.
एक लेग
हा, पूर्ण
हे काय छान छान, एक नंबर, मस्त.
पीस जरा खाऊन बघ.
काढ ना ते पूर्ण.
एक एक मिनिट, खात नाही. हे बघा, सॉफ्ट chikan ज्यावेळेस आपण तोडतोय त्यावेळेस सॉफ्टपणे तुटतोय ना, त्यावेळेस बघायचं खूप छान आहे.
ए आणि मी काय म्हणतो, पीस असे काढून बघ ना, लेग पीस निघतात एकदम सॉफ्टली निघतात का?
लेग पीस बघ कसं
अरे सर्वात जास्त श्रेय तुला आहे,
निघतात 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 निघतात.
नाही नाही, मी नाही, मी बनवला तर
तुम्ही बनवले पहिले, मानकरी
हे बघा,
मी नाही खाऊ शकत.
तू आहे, मी बोलतोय.
नाही, मी बनवला मी नाही खाऊ शकत.
बनवलं त्यांनी, पण तू एक तुला तर खाऊन बघायचं आपल्याला का आपली कशी
नाही नाही,
एकदा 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 ट्राय
झाली ती.
मी बनवला मी नाही
करा.
बर्थडे भावाचा श्रेय
खाऊ शकत.
हा
तुला आहे,
नाही नाही, नक्कीच नाही,
नक्की जर
ते तुलाच करायला लागेल.
बघितलं, छान आहे, मस्त आहे.
एक पीस बघूया तो आता तर आपला एक
तर मी काय म्हणतो, शिजलेत का नाही शिजलेत? अरे यार,
पीस तोडून बघूया.
चल, मी थोडंफार हात लावतो.
असे आता मी तुम्हाला, हा थांब जरा, सोड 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 सोड.
Yes,
हा अनिलने तोडलेली आहे.
आपला अनिल शेठ, वा वा, व्हेरी गुड.
yes, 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 मस्त मस्त मस्त.
बघा पूर्ण असं लेग पीस,
अनिलने आता हे केलेलं आहे.
शेजवेन शेजवेन शेजवेन.
पूर्ण लेग पीस.
हा राजू, मी काय बोलतो, बघ कसं काय.
तुझा बर्थडे आहे भावा.
त्याचं खरं योगदान म्हणजे तुलाही मित्रा माझ्याकडून नक्कीच. मी ऑलरेडी 2 वेळा टेस्ट केली, आता एकदा तू टेस्ट करून बघ नाही का?
<laughs> टेस्ट कर ना, सगळ्यांनी टेस्ट करा म्हणजे समजेल.
येस. आणि माझे छोटे बंधू अनिल राणे याला सुद्धा मी एक केक सारखं एक तंदुरी स्पेशल एक भरवतो मी.
सेजवान.
सो त्यांनी थोडी टेस्ट करून
अच्छा, सांगावी का तंदुरी कशी झालेली ती नाही का?
येस येस नक्की कशी. हा येस, अनिल सारखाच लेग पीस आहे ना.
हा लेग पीस, पूर्ण लेग पीस दे त्याला. <laughs> बघ आता पूर्ण लेग पीस दिलेला अनिल.
अनिलची पर्सनॅलिटी जरा वेगळ्या पद्धतीची आहे, तसं लेग पीस त्याला दिलेला आहे मी.
हा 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 हा, एक नंबर.
छान आहे, छान, मस्त ना अनिल? असंच काहीतरी आपण चांगल्या प्रकारचं बनवतोय.
सॉरी, आता मी पण सॉरी, आता आपला व्हिडिओ बनवणार आहे कोण जे, पण त्याच्याकडे आपलं लक्षच
<laughs>
अरुण भाऊ
नाहीये.
ओके, नाही नाही आहे तर मी तर तंदुरी तर खाणारच आहे मी मित्रांनो.
तर मी काय म्हणतो, नाही ना, आपला मेन विषय काय म्हणजे, तर त्याच्याकडे आपला विषयच नाहीये.
येस येस नक्कीच. अरुण भाऊंकडे काय हेच नव्हतं हो.
आणि थोडं मोबाईल पकडून ठेव ना
मी घेतो बरोबर परफेक्ट.
एक मिनिट, पण माझ्या हात आपण
बघूया बघूया मी बघूया, चटणी लावून दे मला, बघूया कशी लागते ती.
एक मिनिट, हा सेजवेन लावून देतो कारण ओके.
यायला पूर्ण आपण बघा आपल्याला पूर्ण लेग पीस भेटलेला आहे तंदुरीचा. तर आपण बघूया खाऊन कसं लागतं ते बघूया. वा, खरोखर तंदुरी चांगली झालेली आहे. कारण त्याच्यात जे माल मटेरियल जे लावले होते ना दिनकरनी, त्यांनी बरोबर परफेक्ट प्रत्येक माल मटेरियल कसा किती प्रमाणात टाकायचा त्याला माहिती आहे. आणि त्याच्यात आपण जे लिंबू पिळले होतं ना, त्याच्यामुळं पण चांगली चव येते. आणि बटर टाकलेलं आपण, त्यामुळं खूप छान झालेली आहे तंदुरी. वा, मस्त.
येस मस्त, एक नंबर, कडक,
कडक, एकदम कडक. कसे वाटते?
दिल भरके, एक नंबर.
नाही, माझं म्हणणं काय आहे, मी आता बनवली, आता मी बनवते, मला चव त्यातली काय समजत नाही, पण तुम्ही खाल्ली, तुम्हाला कसं वाटतंय त्याच्यामध्ये माझा आनंद आहे,
ओके,
नाही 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 नाही
नाही नाही.
त्याच्यामध्ये माझा आनंद आहे.
चव नाही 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 चव समजत नाही याचा अर्थ वेगळा होतो. एखाद्या वेळेस एक एक्झाम्पल, आपण जर स्वयंपाक बनवतोय, फॉर एक्झाम्पल तू कुक आहेस, आचार्य आहे, जस्ट एक फ्रेंड म्हणून बोलतोय, तू कुक आहेस, जो स्मेल नाकामध्ये आपल्या राहतो त्याला कुकिंग बोलतात, म्हणजे तो जेवणाचा पदार्थ झाला. हे फक्त तुझी एक तंदुरी तू शिजवलेली आहे, आगीवर तू तिचं हे केलेलं आहे, त्याचं काही चवीचं वगैरे काही हेच नाही.
जेवणे पडतो.
कसं असतंय, मी बनवणार, मी खाऊन मला काय त्यातलं समजत नाही, तुम्ही खाल्ली, तुम्हाला आवडली, माझा आनंद त्याच्यात आहे,
मोस्ट ऑफ म्हणजे एक टेस्ट वेगळी असते ती.
त्याच्यात बघ,
नाईस नाईस, एक नंबर, एक नंबर.
माझा आनंद त्याच्यात आहे.
तुला कशी वाटली तंदुरी?
अरुण एक नंबरच वाटली, पण नेक्स्ट परफॉर्मन्स तुला दाखवून आम्ही असं देणार, थोरात आणि मी आणि दिनकर गाडे, ही जगात नसेल झाली असं तुम्हाला परफॉर्मन्स करून दाखवणार आहे.
अरे वा, अच्छा, अशी व्हिडिओ आपण बनवणार आहे नक्कीच,
येस येस नक्कीच.
ओके ओके, युट्यूब चॅनल मध्ये झाली नसेल
100%.
आणि पुन्हा एकदा सांगतो,
तसे आम्ही पुढची युट्यूब मध्ये व्हिडिओ दाखवणार.
नेक्स्ट मंथ डिसेंबर 3 तारखेला फर्स्ट वीक मध्ये जी आपण पार्टी करणार आहोत. मगाशी पण ज्या वेळेस तुम्ही तंदुरी शिजवत होतात त्यावेळेस मी तुम्हाला एक सांगितलं की मी तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. आता आपण अरुण भाऊ आहेत, दिनकर, अनिल आणि
ओके, आणि
हो, तू सरपंच सांगितलं म्हणून आम्ही बोललो.
मी स्वतः, अजून दोन आपले याच्यामध्ये अजून दोन फ्रेंड्स आपले ऍड होणार आहेत. सो ते आल्यानंतर म्हणजे एक सरप्राईज कशी असते की आपण कोणाला सांगावं नाही, त्या वेळेस ती अवेलेबल करावं, त्याला सरप्राईज बोलतात.
चालेल.
बरोबर आहे.
चला तर मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे, अंधार पडलेला आहे. आम्ही आता आपली व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा मला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओ पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
Okay, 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 thank you, yes.
तोपर्यंत tata, bye bye, take care.